कवठेगुलंदच्या तरुणांनी स्वखर्चाने केला गाव पाणी पुरवठा सुरळीत. कवठेगुलंदला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणारी संयुक्त पाणी पुरवठा योजना पुराच्या पाण्यात अडकली आहे. यामुळे गेल्या पंधरा दिवसापासून संपूर्ण कवठेगुलंद गावाचा पाणी पुरवठा बंद आहे. परिणामी ऐन पूर परिस्थितीत पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. याची दखल घेऊन तरुण युवकांनी येथीलच मधुकर रामचंद्र जगताप यांच्या विहिरीतील पाण्याचा उपयोग गाव पाणी पुरवठा योजनेसाठी करावायचा ठरवला आहे. विहिरीचे पाणी उपसा करून मधुकर जगताप यांच्या विहिरीजवळूनच गेलेल्या गाव पाणी पुरवठा योजनेच्या पाईपलाईनला जोडली. याचं पाणी पाईपलाईनद्वारे गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या माळभागावरील मोठ्या टाकीत सोडलं. यामुळे संपूर्ण गावभाग व माळभागाला नळ पाणी पुरवठा योजनेद्वारे पाणी पुरवठा सुरळीत होऊ शकलाय. यासाठी येथील तरुण युवक विनोद जगताप, खासदार धैर्यशील माने यांचे युवा कार्यकर्ते महेश पाटील, बजरंग दलाचे तालुका उपाध्यक्ष वैभव जगताप, महेश जगताप, नंदकुमार शिंदे, राजू डवरी, गुरुपाद केटगाळे, संजय पाटील, जॉन्टी, नागेश जगताप, सर्वोदय डेअरीचे चेअरमन मनोज शिंदे, शशिकांत शिंदे, ग्रामपंचायतीचे कामगार आदू सनदी, तौफिक नदाफ यांनी विशेष परिश्रम घेऊन स्वखर्चाने गावचा पाणी पुरवठा सुरळीत करून सामाजिक बांधिलकी जपली आहे. याबद्दल ग्रामस्थांमधून त्यांचं कौतुक होत आहे. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.